जय shivray मित्रांनो. शिवकाळामध्ये मुघल साम्राज्य म्हणजेच भारताचं सार्वभौमत्व समजल्या जात होतं आणि म्हणून युरोपियनांच्या दृष्टीमध्ये the great Mughal किंवा मुघल एम्पायर, मुघल साम्राज्य असे शब्द येतात. त्याची कारणं तीन होती. ती म्हणजे देशभर मुघल सम्राटाच्या नावाने सोन्याची नाणी प्रचलित होती. दुसरं म्हणजे जो मुघल सम्राट राहायचा त्याच्या राज्याभिषेकाच्या दिवसापासून तो स्वतःची कालगणना सुरू करत होता आणि जो मुघल सम्राट असायचा त्याच्या नावाने देशभर खुतबा पडला जायचा. शिवाजी महाराजांनी स्वतंत्र राज्य स्थापन करण्याकरता, स्वतंत्र छत्र स्थापन करण्याकरता तीन गोष्टी सर्वप्रथम केल्या. ते म्हणजे सर्वात प्रथम शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मस्तकावर सुवर्ण छत्र धारण केलं आणि स्वतः छत्रपती हे बिरुद नामावली त्यांनी लावली. दुसरं, शिवाजी महाराजांनी स्वतःची सोन्याची नाणी पाडली, सुवर्ण होन व shivray ही त्याची उदाहरणं. आणि तिसरं म्हणजे राज्याभिषेकाच्या दिवसापासून स्वस्ती श्री राज्याभिषेक शक हा नियत चालवला आणि कालगणना सुरू केली. ही दूरदृष्टी होती शिवरायांची आणि म्हणूनच मराठ्यांचं स्वतंत्र सिंहासन, सार्वभौम सिंहासन स्थापन झालं. माहिती आवडली असेल तर garjatomaharashtra channel like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय maharashtra.